तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, आज मी कामठा या गावी आलेला आहे. कामठा फाटा म्हणून एक मित्रांनो गाव आहे. त्या गावी मित्रांनो खूप चांगला बैल बाजार भरतो. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगला बाजार पाठीमागे भरलेला आहे. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. तर आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवार शनिवार मित्रांनो, शनिवारचा आठवडी बैल बाजार आहे. तर मित्रांनो ह्या महिन्याचा पहिल्या तारखेचा मित्रांनो पहिला बाजार आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचे मित्रांनो शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल आलेले आहेत. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. 30 मिनिटाचा 40 मिनिटाचा व्हिडिओ होईल मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि आमचा इकडचा कामठा बैल बाजार कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. चला व्हिडिओ सुरुवात करतो मित्रांनो. पाहू शकता पाठीमागं संपूर्ण खूप चांगला बाजार भरलेला आहे. त्या ठिकाणी मित्रांनो या कडेच्या साईडने मित्रांनो संपूर्ण शेतकऱ्याचे बैल असतात, तुम्ही पाहू शकता. आणि पलीकडे साईडला व्यापाऱ्याचे पण दावणे असतात मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ थांबवतो इथंच. मित्रांनो आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो मी आज या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. तर एका शेतकऱ्या मित्रांनो या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये खिल्लार म्हैसूरमध्ये येते ना, म्हैसूर खिल्लार जोड आणलेला आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. दादा काय सांगली किंमत?
1,20,000. 20.
1,20,000 रुपये किंमत सांगाल तर 1,20,000 रुपये. एकदम शांत आहात ना, डोळ्याची संपूर्ण यांची गॅरंटी राहील ना, लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
हा, एकदम गरीब गरीब. हा, समजे समजे. नाही नाही, काहीच नाही.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल होईल.
तुमचा गाव कोणता आहे?
वडगाव.
वडगाव नाही आहे.
हा.
तुमचा फोन नंबर सांगा.
7620 16 6582.
हां हां, हे किल्ली वडगावपाशीच ना, रेडगाव का डोंगरकडे आहे मित्रांनो.
नाही नाही, रेडगाव वडगाव. हा, डोंगरकड्यापाशी.
तर कोणाला गाडीच्या उसा कोणत्या कोणत्या कामाची गॅरंटी आहे?
आता याला शेतातल्या कोण्या शेतातल्या कामात.
उभाट्या दगड बंद कोणत्या कामाची?
हा, बट्या वखराची.
मित्रांनो एक नंबर जोड आहे, तुमच्या समोर आहे. उसाच्या गाडीला पण चालतात ना.
हो.
तर एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा.
7620 16 6582.
हां, तर मित्रांनो उसाच्या गाडीला लावून द्यायची गॅरंटी मिळेल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. थांबा एक मिनिट. या ठिकाणी पाहू शकता आज आपल्या कामठा बैल बाजारामध्ये एक नंबर जोड आलेला आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा खूप चांगल्या क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण बैलाची लांबी रुंदी खांदी शिंग पाहू शकता, एक नंबर आहे. दादा घे इकडे पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. खूप तयारीमधला जोड आहे मित्रांनो हा. दादा काय सांगली किंमत त्याची? 1,20,000 ना, 1,20,000 रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहे ते? दाताला मित्रांनो सहा सहा आहेत, पाहू शकता तुम्ही. दाताला सहा सहा आहेत. 1,20,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
तर कमी जास्त किंमत होईल ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
9370 41 61 03.
हां, कामाची गॅरंटी कशी आहे? कामाची गॅरंटी दगड बांधून उपाट्या, दगड बांधून उपाट्या संपूर्ण कामाची गॅरंटी राहील. नंबर दिलेला आहे मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बांधा. समोर पाहू शकता हाईटला पण अंगात पण कलरला पण एकसारखा जोड आहे. एक नंबर जोड आहे मित्रांनो. खांदेशिंग पाहू शकता तुम्ही, बैलाची लांबी हाईट पाहू शकता, एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगता, तुम्हाला पाठीमागून दाखवतो. दादा काय सांगली किंमत याची? 1,20,000 रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत? दाताला कसे आहेत?
हे सहा दाते दाती आले.
हा मित्रांनो, 6 दात आहे, पलीकडे दाती आलेला आहे. दादा कामाची गॅरंटी कशी राहील?
कामाची उभाट्या.
उभाटे कामात संपूर्ण, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत. गाव कोणतं म्हणजे तुमचं?
आमचं गाव तळणी शेनगाव.
तळणी शेनगावमध्ये आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी आपल्या कामठा बैल बाजारामध्ये पहिले घेऊन. तर कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
ते मालक दुसरा आहे.
सांगा मग ना, काय होतं तुमचं सांगा, तुमचं सांगा.
9699114043.
96 94
9699114043.
96 99 11 40 43.
114043.
मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे मित्रांनो. या जोडीचे मी संपूर्ण तुम्हाला फेसबुकला आणि यूट्यूबला पाहायला भेटणार आहे व्हिडिओ. पाहू शकता हरण्या कलरमध्ये जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. लहान मापाचा मित्रांनो जोड आहे. लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. तुमचं नाव काय बाबा? काय सांगली किंमत जोडीची? 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत? दाताला दोन दोन आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगता का? मित्रांनो बाबापाशी फोन नंबर नाही, तर आपल्या यूट्यूबद्वारे आणि फेसबुकद्वारे या जोड इकडं असता. लहान मापाचा जोड मित्रांनो, एक नंबर जोड आहे. आपल्या कामठा बैल बाजारामध्ये मोठ्या मापाचे बैल खूपच येतात. समोर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचा मित्रांनो जोड आलेला आहे आपल्या कामठा बैल बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. पाठीमागून तुम्ही पाहू शकता. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा काय सांगली किंमत याची?
1.5 लाख.
1,70,000 रुपये किंमत सांगायची म्हणा. शेवट किती पण देणार जोड?
होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होईल ना? दाताला कसं आहे?
4-6.
4 कोणता आहे? 4 आणि पलीकडे 6 आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कानेगाव.
कानेगाव का? तर कामाची गॅरंटी कशी राहील?
पायट्या गोटा बांधू.
दगड बांधून कामाची गॅरंटी राहील का? दगड बांधून मित्र कामाची गॅरंटी म्हणाल तर पाहू शकता तुम्ही. हा, तुमचा फोन नंबर सांगा.
83 79
83 79 03 66
03 76 93. 76 93.
76 93. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
थोडं थोडं थोडं.
ओढ ठीक नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी जोड आहे मित्रांनो हे. सांगा.
84 83 97 02 17.
हा हा दादा कितीपर्यंत शेवट सोडलं सोडणार म्हणजे ते किंमत सांगा. म्हणजे
देऊ 1.5 लाखापर्यंत सांगायचे, देऊ कमी रमी करून.
मित्रांनो 1.5 लाख रुपये किंमत सांगायची, कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. दोन क्वालिटीचे मित्रांनो बैल येतात. एक येतात मित्रांनो लहान मापाचे आणि एक येतात टॉप क्वालिटीचे मोठ्या मापाचे बैल येतात मित्रांनो. समोर पाहू शकता लहान मापाचे बैल आलेले आहेत. तर अलीकडे जोडीची किंमत काय सांगली हो?
90.
अलीकडचे 90. दाताला कशा आहेत?
दाताला दोन दात, तीन दोन.
दात तीन तीन आणि दोन दाताला आहेत मित्रांनो. 90,000 रुपये किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी कशी राहील?
कामाची वखराला, गाडीला.
दगड बांधून, दगड बांधून ना, दगड बांधून मित्रांनो कामाची गॅरंटी राहील.
हा. हा.
ते ह्या जोडीची किंमत काय सांगली?
यायची 1.5.
हा मित्रांनो 1,05,000 रुपये किंमत सांगाल तर 1,05,000.
दोन दात, चार दात.
दाताला कसे आहे?
दोन दात, चार दात.
दोन दात चार दात. तुमचा फोन नंबर सांगा.
96 99 85 19 74.
हा हा दोन्ही एका मित्रांनो दोन जोड आहेत.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट करू शकता. कामठा बैल बाजारामध्ये लहान मापाचे गोरे बैल खूपच आलेले आहेत. समोर तुम्ही पाहू शकता. काय सांगली जोडीची किंमत?
85.
85. थोडा असो की मित्रांनो जोड आहे,
दाताला 4-4.
हे जोड आहे मित्रांनो, दाताला 4-4 आहे. 85,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणते तुमचं?
तुप्पा.
कुप्पा म्हणून एक गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याचा जोड आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कामाची गॅरंटी पूर्ण.
कामाची गॅरंटी कशी राहील? दगड बांधून उपाट्या, दगड बांधून कामाची संपूर्ण गॅरंटी.
नाही, दगड बांध.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
पूर्ण गॅरंटी. नाही, डिवायची मारायची पूर्ण गॅरंटी.
तुमचा फोन नंबर द्या.
9657 15 53 73.
हा, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काही किंमत सांगतात. एक नंबर जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर तुम्हाला माझी संपूर्ण कामाची गॅरंटी असते. दादा किंमत काय सांगली?
1.20.
1,20,000 रुपये किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी कशी आहे?
पक्की.
दगड बांधून उपाट्या कसं पण लावून घेऊन मिळाल, लात मारत नाही, डुवत नाही, डुवायची संपूर्ण गॅरंटी.
कसं बी लावून देऊ.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
शेवाळा.
शेवाळा म्हणून गाव आहे, त्या गाव शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
85 50 95 10 24.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो? व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे. समोर पाहू शकता लाल कंधार मित्रांनो, शेतकऱ्याचा गोरा आलेला आपल्या बाजारामध्ये. क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो प्युअर लाल कंधारमध्ये येते. तर गाव कोणतं हो तुमचं?
सिंदगी.
सिंदगीमध्ये मित्रांनो शेतकऱ्याचा.
सिंदगी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तर मित्रांनो एक नंबर वासरू आहे. दाताला कसं आहे?
4 दात आहे.
दाताला 4 आहे. कामाची गॅरंटी कशी आहे?
कहालाय लावून घ्या.
उभाटे दगड बांधून
कसं आहे बा तुमच्या मनात?
मित्रांनो, दगड बांधून कामाची गॅरंटी आहे. दाताला 4 आहे म्हणा. पाहू शकता खूप तयारीमधला गोरा आहे लाल कंधारमध्ये. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9657404901.
शांत आहे, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत, पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
काहीच करणार नाही, पूर्ण गॅरंटी.
मला वाटलं अवदातामध्ये वासरू आहे, नाही मित्रांनो. अच्छा दाताला 4 आहे ना?
4 दात.
दाताला 4 आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी, उभाट्या कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे त्यांचा. समोर पाहू शकता कामठा बैल बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे मित्रांनो बैल आलेले आहेत. तर पाहूया किंमत काय सांगता. संपूर्ण तुम्हाला आधी दादा पाठीमाग पूर्ण दाखवतो, नंतर शेतकऱ्याची पण मुलाखत घेतो. पाहू शकता मित्रांनो एकसारखा जोड आहे, हाईटला पण अंगात मित्रांनो एकसारखा जोड आहे.
तर पाहूया काय किंमत सांगतात. कंदेशिंग अंगात पण लांबी, बैलाची लांबी रुंदी पाहू शकता. एका मापाचा जोड आहे मित्रांनो. दादा, गाव कोणतं आहे?
गांगलवाडी.
तर काय सांगली किंमत याची?
81.
1,80,000 किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल नाही व्यवहारामध्ये. दाताला कसे आहेत?
4 दात, 2 दात.
चार दात कोणता आहे?
ते 4 दात, ते 2 दात.
पलीकडे मित्रांनो दोन दाती आहे आणि अलीकडे चार दाती आहे. तर कामाची गॅरंटी कशी राहील?
फुल लावून देऊ कामाला.
म्हणजे दगड बांधून गुपाट्या?
दगड बांधून.
दगड बांधून कामाची संपूर्ण गॅरंटी. लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
नाही नाही, दिवायची पायाची गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9322981403.
पुन्हा सांगा. 93 22 98 14 03.
22 98 14 03.
मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. येईन फोन तुम्हाला 100%. Akash Suryavanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या कामठा बैल बाजारामध्ये एक नंबर गोरे आलेले आहेत. हरण्या कलरमध्ये गोरे आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो हा. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा, काय चांगली किंमत याची?
याची 85.
85,000 किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
हे अवधा दात आहेत.
अवदातामध्ये कामाला लावलेलं आहे का?
लावले आता वखराला, गाडीला, याला.
कशा लावलेलं आहे? म्हणजे वखराला कसं लावलं, दगड बांधून का?
हो, दगड बांधून.
मित्रांनो, गाडी वखराला दगड बांधून लावलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पिंगळी.
पिंगळी का?
हो.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
8452 0409 48.
हां. शांत आहात ना? लात मारत नाही, डुबत नाही?
हो हो.
एकदा पुन्हा नंबर सांगा.
8452 0409 48.
हां. मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर तुम्हाला संपूर्ण पाठीमागून पुढून दाखवतो. एक नंबर हरण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, अवदातामध्ये आहे. वखरा लावलेली गॅरंटी पक्की आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या कामठा बैल बाजारामध्ये कोणाला मोठ्या मापाचे एकटं बैल पाहिजे असेल तर आलेला आहे आपल्या बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, पाहू शकता. खूप तयारीमधला एकटं बैल आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं तुमचं?
आडा.
का कोणतं?
आडा आडा.
आडा का? आडा म्हणून एक गाव आहे मित्रांनो. कुठे आहे ते गावात? ते
बाळापूरच्या
आकडा बाळापासून 4 किलोमीटर अंतरावर मित्रांनो गाव आहे. तर शेतकऱ्याचा मित्रांनो हे एकटं बैल आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7743935305.
तर व्यवहारामध्ये किंमत किंमत किती म्हणली?
त्याची 45.
कमी जास्त होणार व्यवहारामध्ये?
नाही, कमी जास्त काही.
फिक्स 45?
फिक्स.
कमी होणार नाही, जास्त होणार नाही. कामाची गॅरंटी कशी राहील?
कामाची एक नंबर.
दगड बांधून कोपाट्या?
उबाट्या दगड बांधून कसं येणार.
लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
एकदम शांत.
तर मित्रांनो, 45,000 रुपये किंमत सांगाल तर एक रुपया पण कमी होणार नाही.
Final final.
तर 1000-2000 रुपये कमी होणार का? काहीच होणार नाही का? फायनल 45,000ला मित्रांनो सोडणार आहेत. तर कोणाला एकटं पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्यांचा. आपल्या कामठा बैल बाजारामध्ये लहान शेतकऱ्यासाठी लहान मापाचे बैल पाहिजे असेल तर तुम्ही दर शनिवारी मित्रांनो हा बाजार भरतो कामठ्याचा. तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. समोर मित्रांनो पाहू शकता, हरण्या कलरमध्ये जोड आहे. अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे.
चार दात.
चार दात कोणता आहे?
ते चार दात आहे.
हा.
ते सहा दात.
मित्रांनो, पलीकडचं सहा दात आणि चार दातामध्ये आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8975 275096.
हा. किंमत काय म्हणली?
85,000.
85,000 किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी होऊन जाईल.
कामाची गॅरंटी कशी? उभाटे दगड बांधून?
गॅरंटी नाही, दगड बांधून.
दगड बांधून मित्रांनो कामाची गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
नाही, काहीच करणार नाही. लेकरांवर द्या, बाईंवर द्या, कोणी धर द्या.
तर मित्रांनो, संपूर्ण कामाची याची संपूर्ण गॅरंटी राहील. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एक नंबर मित्रांनो शेतकरी जोड आलेले आहेत. हरण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. समोरून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. खूप बैल आलेले आहेत, त्यामुळे जास्त काय बाजारामध्ये फिरता येईना झाले. काय म्हणली किंमत त्याची?
1,20,000.
1,20,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
दाती आलेली आहेत.
आलेत का? कामाची गॅरंटी कशी आहे?
गॅरंटी पक्की.
दगड बांधून उभाट्या उभाट्या बांधून मित्रांनो गॅरंटी मिळेल.
उभाड्या.
तर गाव कोणते तुमचं?
बाळसका पांगरे, हिंगोली जिल्हा.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
9011 8381 42.
9011 8381 42. मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, पाहू शकता काकाने एक नंबर गोरी आणलेली आहेत. पाठीमागून पुढून पाहू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत याची?
त्यांची 90.
मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगायला. दाताला कसे आहेत?
दाताला अवदात चार दात.
हे चार दाती आहे मित्रांनो. पलीकडे 14 दाताही आहे. कामाची गॅरंटी कशी आहे?
आम्हाला फुल गॅरंटी.
उभाट्या का दगड बांधून?
हो.
उभाट्या मित्रांनो, उभाट्या कामाची गॅरंटी म्हणाल मित्रांनो. पलीकडे 14 दातामध्ये वासरू आहे आणि हे दोन एक दात दोन आहे ना, चार दाती आहे. तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
कामठा.
कामठा का? तुमचा फोन नंबर सांगा.
हा, नंबर सांगा.
थोडी सांगा ना.
नंबर आता 8005 37 62 54.
8805 37 65 54. मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. का यावर किंमत कमी जास्त होईल?
हो, होईल.
होईल मित्रांनो. इथं कामठ्याचेच आहेत मित्रांनो शेतकरी. पाहू शकता कामठा बैल बाजार खूप चांगला भरलेला आहे आणि शेतकऱ्याचे मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. पाहू शकता तुमच्या समोर आहेत मित्रांनो बैल जोड. एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. खूप तयारीमधला जोड आहे मित्रांनो हा. तर काय सांगली किंमत याची?
140.
1,40,000 किंमत सांगा. दाताला कसे आहेत? दाताला दाताला आहेत का?
दाताला आली.
कामाची गॅरंटी कशी? उभाट्या दगड बांधून?
दगड बांधून उभाटे बी.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
नाही नाही नाही, काहीच नाही.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
उमरा.
उमरा म्हणून एक गाव आहे मित्रांनो. ते गावचे शेतकऱ्या जोड मित्रांनो आज आपल्या कामठ्या बैल बाजारामध्ये घेऊन आलेले आहेत. 1,40,000 ना?
हा.
1,40,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
Phone number.
तर मित्रांनो, काकाचा नंबर घ्या. मित्रांनो, नंबर घ्या 90 21 28 30 60. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज नोव्हेंबर महिन्याचा मित्रांनो पहिला बाजार आहे आपल्या चॅनलवर येणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आले ते आपल्या कामठा बैल बाजारामध्ये. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. जोड पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. बैलाची लांबी रुंदी पाहू शकता तुम्ही पाठीमागून. एक नंबर जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
170.
1,70,000 किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
6 7.
दाताला सहा सहा आहेत मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
लाख मेथा.
लाख मेथाचे मित्रांनो शेतकऱ्याचा जोडा आपल्या कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर कामाची पक्की गॅरंटी राहील?
हो हो.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सगळं गॅरंटी.
कामाला कशी म्हणजे उभाट्या का दगड बांधून?
उभाटे आणून दे.
उभाट्या मित्रांनो आणून देणार. दाताला किती म्हणले?
6 6 दात.
दाताला सहा सहा आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 69 14 82.
90 22 69 14 82. मित्रांनो, काका व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल? मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मित्रांनो, पाहू शकता आपल्या कामठा बैल बाजारामध्ये काका एक नंबर जोड घेऊन आलेले आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. बैलाची लांबी रुंदी पाहू शकता, खंदी शिंग पाहू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे. तुम्हाला पाठीमागून पुढून संपूर्ण दाखवतो मित्रांनो. पाहू शकता एक नंबर जोड आहे. पाठीमागून पाहू शकता मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. तर पाहूया या जोडीची काही किंमत सांगतात. आज आपल्या कामठा बैल बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर जोड आलेला आहे. खंदी शिंग पाहू शकता तुम्ही. तर काका, गाव कोणते तुमचं?
शिनगी.
शिंदगीचे आहेत मित्रांनो. तर काय सांगली दोन्ही जोडीची किंमत?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
4-4.
दाताला 4-4 आहेत म्हणून मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी कशी?
फुल.
दगड बांधून का उभाट्या?
एक रुपया द्यायचा नाही, उभाटे आणायचे दिवस.
उभाट्या मित्रांनो, दिवसभर हाणायची म्हणून रुपये पण द्यायचा नाही. तर तुमचा फोन नंबर सांगा.
95 29 41 87 03.
95 29 41 87 03. तर काका लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
नाही नाही नाही, काहीच नाही. रांगत्या लेकराला जाऊ द्या.
मित्रांनो, एक नंबर जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शिंदगी म्हणून एक गाव आहे मित्रांनो, त्या गावच्या शेतकऱ्याचा हा जोड आहे. कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्यांचा.
दुसरा एक नंबर आहे.
सांगा, दुसरा सांगा.
90 11 2 00 563.
90 11 2 00 563. मित्रांनो, 2 नंबर दिलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि फेसबुक पेजला पण मित्रांनो हा व्हिडिओ येणार आहे बैलाचा. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता आज आपल्या कामठा बैल बाजारामध्ये एक नंबर जोड आलेला आहे. एका मापाचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण बैलाची लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे. काय सांगली किंमत याची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
4 6 4 हे.
चार कोणता आहे? चार अलीकडेच आहे मित्रांनो, पलीकडे 6 आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला तुम्हाला मित्रांनो, सांगायची किंमत आहे 1.5 लाख रुपये. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तुमचं गाव कोणतं आहे?
मुंडळ.
कामाची गॅरंटी कशी राहिली याची?
नंबर 1.
मग दगड बांधून का उभाट्या?
उभाटे हाना, दगड बांधून आणा, कशी आणा.
मित्रांनो, कामाला संपूर्ण पक्की आहेत, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
मागाल्या पायाला धरून देतो तुम्हाला.
तर मित्रांनो, एक नंबर संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 12 03 03 36.
90 11 12 03 36. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, एक नंबर जोड आहे, तुम्हाला मी सोडून दाखवलेला आहे. कारण की मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा जोड तुम्हाला मी प्रत्येक बाजारामध्ये सोडून दाखवत असतो. आणि मित्रांनो, बाजार खूप चांगला भरलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryavanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर समोर मित्रांनो पाहू शकता कामठ्या बैल बाजारामध्ये एक नंबर गोरे आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण पाठीमागून दाखवतो.
हाईटला पण अंगात पण मित्रांनो एकसारखा जोड आहे, तुम्ही पाहू शकता. एका मापाचा जोड आहे मित्रांनो. काय सांगली हो किंमत याची? हा, 1,21,000 रुपये किंमत सांगायला.
21
तर दाताला कसे आहेत?
4 6
4 6 4 कोणता आहे? 4 हे आहे आणि 6 हे आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी आहे? दगड बांधून उपाट्या उपाट्या मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे.
उभाट्या
लाल खंदामध्ये येतात का?
30%.
म्हणजे गावरांमध्ये येतं मित्रांनो, 20% आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर तुमचं गाव कोणतं म्हणले?
पुसद.
तुमचा फोन नंबर सांगा.
8208 14 73 85 85.
8208 14 73 85. काका व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
हां, पक्की संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की नाही.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा जोड, शेतकरी आहे ना?
शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. कंदेशिंग पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता बैलाची मित्रांनो, एक नंबर आहे. तर तुम्हाला पाठीमागून दाखवत नाही मित्रांनो, कारण खूप बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर काय म्हणली किंमत याची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगा. दाताला कसे आहेत?
6-6.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी?
पक्की भरपूर.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
नाही, काय नाही.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
बेलतर.
पेलथर म्हणून मित्रांनो गाव आहे, त्या गावची शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
95 27 97 21 71.
95 27 97 21 71. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल.
होईल कमी जास्त.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त किंमत होईल. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता आपल्या कामठा बैल बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या मापाचे बैल येत असतात. तर पाहू शकता क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर पलीकडे साईडला मित्रांनो पाठीमागे बैल आहे असल्यामुळे तुम्हाला समोरून दाखवतो बैल कसे आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया किंमत काय सांगायला. तर काय सांगली किंमत याची?
1,60,000.
1,60,000 रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दाती याले समजा.
दाती आलेले आहेत का? कामाची गॅरंटी कशी आहे? उभाटी आहे का दगड बांधून?
100% गॅरंटी.
उभाट्या, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
उभाटे.
तर कोणाला मित्रांनो हा जोड पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं?
घोडा.
घोडा ह्या इथलंच ना?
घोडा कामठा.
घोडे कामठ्याचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
77 41 98 75 89.
77 41 98 75 89. तर काका गॅरंटी संपूर्ण राहील आणि किंमत थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, होईल होईल.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जोड एक नंबर आपल्या कामठा बैल बाजारामध्ये गोरी आलेली आहेत मित्रांनो. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता पाठीमागून पूर्ण एक नंबर गोरी आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा किंमत काय सांगली?
किंमत 70,000 सांगितलं.
मित्रांनो 70,000 रुपये किंमत सांगायला. तर लाल खंदारामध्ये येतात का गावरानमध्ये येतात?
लाल कंधारमधून आहे.
लाल खंदारमधून येतात मित्रांनो. दाताला कसे आहे?
आवदा साहेब.
दाताला अवजात. कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची लावलेली आहेत गाडीला.
गाडी लावली, गाडी वखराला, गाडी वखरा लावलेली आहेत म्हणाल मित्रांनो.
हा.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
आम्हाला
खंबाळा का? खंबाळा म्हणून मित्रांनो गाव आहे, शेतकऱ्याचे मित्रांनो जोड आहे. तर दादा तुझा फोन नंबर सांग.
77 98 87 67 27.
77 98 87 67 27. लात मारीत नाही, डुबत नाही, एकदम शांत, संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला घ्या.
पाठीमागून पुढून जोड पाहू शकता मित्रांनो. एका मापाचा गोरी आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर 33,000 लोक झालेले आहेत. तुमचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. तर पाहू शकता कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्या दादाचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर पाहू शकता आपल्या कामठा बैल बाजारामध्ये एक नंबर गोरी पण येतात मित्रांनो, लाल खंदा आणि गावरामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा गोरी आहेत मित्रांनो. दाताला कशा आहेत? तुमचं आहे काय? मित्रांनो, इथून व्हिडिओ सुरू करतो मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण कंदी शिंग पण एकसारखे आहेत. लांबी रुंदी बैलाची पाहू शकता मित्रांनो. पाठीमागून तुम्हाला दाखवतो. एक नंबर मित्रांनो, चांगली सोय केलेली मित्रांनो बैलाची आहे. टॉप क्वालिटीची मित्रांनो जोड आहे. तर या जोडीची काय किंमत सांगतात पाहूया. तर काय सांगली हो किंमत याची? अलीकडे या. 1,10,000 रुपये किंमत सांगाल. तर दाताला कसे आहेत?
दादा चांगले आहेत.
माझ्या दाता आलेत का?
हा, आले आले जाते.
कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची गॅरंटी नंबर एक.
म्हणजे उभाटी आहे का दगड बांधून?
उभाटे उभाटे.
काही बांधा, उभाट्या गोटा बांधून, गोटा बांधून उभाट्या आणलं तरी
तर काका म्हणजे लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर गाव कोणतं तुमचं?
उंचेगाव देशमुख.
तुमचा फोन नंबर सांगा.
70571451 48.
हां, कमी जास्त किंमत होईल व्यवहारामध्ये?
नाही नाही, एकच.
किंमत कमी जास्त होईल ना?
नाही, एकच पहा.
म्हणजे किती म्हणली किंमत तुम्ही?
1,10,000.
1,10,000.
1,10,000 रुपये फिक्स आहे, म्हणजे एक रुपया कमी होणार नाही.
हो.
नाही, थोडी सौद्यामध्ये कमी जास्त करावं लागेल ना, 1000-2000 रुपये.
1 लाखात देऊन टाकू.
ठीक आहे मित्रांनो, 1 लाख रुपये देणार आहे. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर या ठिकाणी पाहू शकता आपल्या कामठा बैल बाजारामध्ये लाल लाल कंधार प्युअर गोरी येतात मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो पाहू शकता. इकडे घ्या, इकडे समोर घेऊया. अवदातम आहे ना, अवदातम मित्रांनो वासरू आहे, प्युअर लाल कंधार आहे मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली बाबा किंमत याची?
50.
50,000 रुपये किंमत सांगायला. तर अवदातम आहे ना, कामाला पेटविलं का?
हो. तो बोलवले.
मग गाडी वगैरे पोहा लावलेली आहे का? गाडी लावलेला आहे मित्रांनो, एखाद्या बार लावलेला आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं?
अकोली.
तुमचा फोन नंबर सांगा.
90
90
49 42 23 27.
49 42 23 27. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
व्यवहारामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. प्युअर लाल कंधार गोरा आहे मित्रांनो, अवदातमध्ये आहे. मित्रांनो Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो मी आज कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. समोर पाहू शकता जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर तुम्हाला सोडून दाखवतो बाहेर. तर पाहू शकता मित्रांनो जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर तुम्हाला संपूर्ण या बैलाची किंमत काय आहे संपूर्ण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काका काय सांगली किंमत याची? मित्रांनो 1,40,000 रुपये किंमत सांगाल. तर पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. 1,40,000 रुपये किंमत सांगाल. तर दाताला कशा तो सॉरी दाताला चार चार आहे.
चार चार हात.
कामाची गॅरंटी कशी राहील?
हा फुल.
दगड बांधून उभाट्या दोन्ही पण का?
हो. हो.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
हातगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
8308 68 4778.
8308 68 4778. पुन्हा सांगा आता.
8308 68 4778.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो, होईल.
तर मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. ठीक आहे, बांधा. समोर या जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. तर पाहूया, बैलाच्या मालकाला पण विचारावं आणि घेणाऱ्या मालकाला पण किंमत काय विचारावं. म्हणजे तुम्हाला समजा मित्रांनो, कामठा बैल बाजारामध्ये बैलाची काही किंमत असते. तर तुमचा जोड आहे का? केवढं दिला तुम्ही?
याय ना त्याला.
याने दिला काय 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 केवढा दिला जोड?
85 ला.
85,000ला मित्रांनो जोड दिलेला आहे. दाताला कशा ते?
6-6 हजार.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. 85,000 घेतलेला आहे. तुम्ही घेतला ना?
हा.
तुम्ही घेतले काय केवढं घेतला म्हणले?
85,000.
मित्रांनो पाहू शकता 85,000 रुपयाला मित्रांनो हा जोड घेतलेला आहे. तर तुम्हाला या क्वालिटीमध्ये जोड पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कामठा बैल बाजाराला भेट द्या. दर शनिवारी मित्रांनो कामठा बाजार भरतो, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तुम्ही येऊ शकता या बाजाराला भेट द्यायला. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे, कामठ्या बैल बाजारामध्ये मित्रांनो लहान शेतकऱ्यासाठी लहान मापाचे बैल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या कामठ्या बैल बाजाराला भेट द्या. दर शनिवारी मित्रांनो कामठा बैल बाजार भरतो. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे, लहान मापाचा जोड आहे मित्रांनो. हाईट पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत याची?
95.
55,000 रुपये किंमत सांगायला. दाताला कशी आहे?
6-6.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी कशी राहील?
फुल लावून उभाट्या उभाट्या.
दगड बांधू का उभाट्या? उभाट्या दिवसभर चालतात ना म्हणजे?
हो, नाही दिवसभर नाही, ओळ दोन ओळ.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9325116739.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
होईल होईल.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. लहान मापाचा जोड आहे, जांभूळ तांडा म्हणून गाव आहे, त्या गावचा शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो.
जांभरून तांडा, जांभरून तांडा.
कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो हे. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. कोणाला लहान शेतकऱ्यासाठी लहान मापाची जोड पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करा मित्रांनो, किंवा काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणली किंमत?
85. 85,000.
85,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
पंधराशे.
पांगरा शिंदेचं आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9673 44 20 42.
हां हां. दाताला कसे आहे
ते चार दात आहे, सहा दात.
मित्रांनो? 4 दाती आहे आणि 6 दाती आहे. कामाची गॅरंटी कशी राहील?
फुल गॅरंटी.
उभाट्या का दगड बांधून?
बसायला उड्या.
मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. तर एक बैल लहान आहे, एक थोडा मोठा आहे मित्रांनो. काय तुम्हाला काय फसवण्याचे प्रयत्न नाही, काय नाही केलेलं तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा.
9673 44 20 42.
हां. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
काहीच नाही, काही नाही.
तर कोणाला मित्रांनो हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्यांचा.
आता राताशा बसतं दिवसा बसत.